आयपीएल दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडिअमवर खेळवला जाणार आहे... यावेळेस बीसीसीआयच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे... नरेंद्र मोदी स्टेडिअमवर तीन जूनला अंतिम सामना खेळवला जाईल, तर आयपीएलचा पहिला क्वालिफायर सामना सुद्धा एक जूनला मोदी स्टेडिअमवरच रंगणार आहे... आयपीएलचा अंतिम सामना नरेंद्र मोदी स्टेडिअमवर होणार आहे आणि पहिला क्वालिफायर राऊंड सुद्धा याच स्टेडिअमवर होणार असल्याची माहिती आता बीसीसीआयनं बैठकीतून दिलेली आहे... आयपीएल दोन हजार पंचवीसचा अंतिम सामना अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडिअमवर खेळवला जाणार आहे... यावेळेस बीसीसीआयच्या बैठकीमध्ये हा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे... नरेंद्र मोदी स्टेडिअमवर तीन जूनला अंतिम सामना खेळवला जाईल, तर आयपीएलचा पहिला क्वालिफायर सामना सुद्धा एक जूनला मोदी स्टेडिअमवरच रंगणार आहे... आयपीएलचा अंतिम सामना नरेंद्र मोदी स्टेडिअमवर होणार आहे आणि पहिला क्वालिफायर राऊंड सुद्धा याच स्टेडिअमवर होणार असल्याची माहिती आता बीसीसीआयनं बैठकीतून दिलेली आहे...